हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते ब्लॉगला. तर आता सकाळचे ना 10, 10:15 होत आलेले असतील. मला वाटतं 9:30 होऊन गेलेले जेव्हा मी आंघोळीला गेली, कारण मी ना आज क्लासमध्ये बसलेली नाही आहे. तर आज नम्रता कंटिन्यू करते क्लास, कारण मला जायचं आहे हॉस्पिटलला. कारण नागिणचं जे मी औषध घेतलेलं होतं ना, ते आता संपलेलं आहे काल रात्री. आणि आज मला कंटिन्यू डॉक्टरांना जरा फॉलोअप करायला जायचं आहे की कसं काय आहे ते दाखवेन त्यांना, आणि त्यानंतर मग काय मेडिसिन्स परत ते सजेस्ट करतील त्याप्रकारे कंटिन्यू करेन. आणि त्यानंतर पुन्हा मला आज कल्याणला सुद्धा जायचं आहे, कारण कल्याणला उद्या आमच्याकडे गणपती बाप्पा येणार आहेत. कारण विसर्जनाच्या दिवशीच गणपती बाप्पा बसवणार आणि त्याच दिवशी संध्याकाळी आम्ही विसर्जन करणार आहे. कारण घरी तसा प्रॉब्लेमच झालेला होता, तर त्यासाठी आम्ही केलेलं असं. तर मग आल्यानंतर दुपारचा क्लास घ्यायचा आहे. 1:30 वाजताचा क्लास ठेवलेला आहे, तो अटेंड करून त्याच्यानंतर मग मी 4 वाजेपर्यंत असं निघेन. 4, 4:30 तर होणारच. सो चला आपण निघूया आता. आणि दर्शन येतोय माझ्याबरोबर. आणि हो, दर्शनने ना काल मस्त नवीन गिटार आणलेला आहे, तर ते आपण ना नंतरच बघूया, कारण मी स्वतः पण अजून पाहिलेलं नाही आहे. मला तर सकाळपासून सांगते की मम्मी दाखवतो, पण मला वेळ नव्हता म्हणून मी काय बघितलं नाही आहे. नंतर मी बघेन ना त्यावेळेला तुम्हाला सुद्धा मी दाखवेन. सो चलो. Bye everyone. Bye. See you. And tomorrow is holiday. Okay. हाँ, दर्शन को तो देखो मस्त. सो चला, आम्ही ना दवाखान्यात जाऊन आलो, औषध घेतलं, मी पण घेतलं, दर्शनने पण घेतलं. तर आता आम्ही चाललेलो आहोत आईच्या घरी. एक 15-20 मिनटं बसेन आणि तिथून मग निघेन, कारण जसं मी सांगितलं माझा 1:30 वाजता क्लास आहे. सो चला, बघे बघेपर्यंत आईचं घर येतं. ते दर्शन सेकंड फ्लोअर दिसत ना बाबा? नाही.
Which one? First floor विसरले.
मी गेल्या वेळेला काय केलं माहिती आहे का?
आईचं घर विसरले.
मी उतरताना पहिल्या माळ्यावरती कोपऱ्यापर्यंत गेली आणि मग म्हणते एक्झिटच नाही आहे इथे, परत बाहेर आली. विचारत असलं ना की असं होतं.
आणि खाली पडदा सेम होता रे.
तर येताना दर्शन त्याची गिटार जी आहे ती कृष्णासाठी घेऊन आलेला आहे. आणि त्याचं असं म्हणणं आहे की हल्ली मुलं ना मोबाईलमध्ये खूप जास्त इन्व्हॉल्व असतात, त्यामुळे जर एखादा इन्स्ट्रुमेंट वगैरे वाजवण्याची किंवा असं त्यांना आवड निर्माण झाली ना की त्यांचा वेळ इथे जाणार आणि त्यांचं माइंड डायव्हर्ट होणार. आणि खरंच मुलांसाठी हे बेस्ट ऑप्शन आहे, तुम्हीसुद्धा करू शकता. आणि तुम्हाला आवडलेली असेल तर हे ऑप्शन तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर आता आम्ही निघालो. निघताना आई पण सोबत आली आणि खाली ना आईच्या इथे गणपती बाप्पा बसलेले आहेत, तर आम्ही त्यांचं दर्शन घ्यायला गेलो. तिथून मग लगेच आम्हाला बस मिळाली आणि मी घरी येऊन पोचली. जेवण वगैरे झाल्यानंतर ना नम्रता दर्शन गेलेले आहेत क्लासला, पण मी घरीच थांबली कारण मुलांनी सांगितलं की मम्मी मग आता तू येऊ नकोस. आणि इथे बरंच काम होतं कारण सकाळी मी लवकरच गेलेली, क्लास झालेला चालू त्याच वेळेला. तर आता आल्यानंतर ना कपडे वगैरे जे होते मी सकाळी धुतलेले, म्हणजे नवीन कपडे जे आहेत ना ते सगळे हाताने वॉश केलेले होते आणि पाणी निथळायला असंच मी ठेवून गेलेली, कारण हे सगळे कपडे मी मशीनला लावत नाही. तर ते आता पाणी निथळल्यानंतर घरच्या घरीच वाळत घालते, कारण आज परत आम्हाला निघायचं आहे आता कल्याणसाठी. मग बाहेर वाळत घातले की मग ते 2 दिवस तसेच राहणार आणि त्यामुळे ना अशा वेळेला मी नवीन कपडे घरातच वाळत घालते.
आल्यानंतर ना भरपूर काम झालेलं आहे आणि नम्रता दर्शन दोघंही गेलेत क्लासला. त्यांनी सांगितलं की मम्मी तू राहू दे आणि मला आता ह्यांच्यासाठी स्वयंपाक पण करायचा आहे थोडाफार. बाकी आम्ही नेण्यासाठीचेच कपडे वगैरे सगळे काढून ठेवलेले आहेत. मग नंतर नम्रता वगैरे दर्शन आले ना जास्त घाई होणार नाही. तर आता मी जाते, टोमॅटोचं सार बनवायचं आहे आणि काहीतरी थोडी भाजी बनवते आणि चपात्या करायच्या आहेत. भात ऑलरेडी केलेलाच आहे सकाळी, तर आधी ते करून घेते आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघू, तेव्हा मी कंटिन्यू करेन. आम्ही रेडी आहोत निघण्यासाठी, बॅग पण भरून झालेली आहे. नम्रता पण आली क्लासहून आणि दर्शनने इथे आमच्यासाठी मस्त गरमागरम कॉफी बनवलेली आहे.
कॉफी.
चलो आता कॉफी घ्यायचं आहे आणि पटकन बाहेर पडायचं आहे, कारण बघा इथे आता 3:30 होऊन गेलेले आहेत. जाऊन पोचेपर्यंत ना कमीत कमी 3 तास तरी लागतातच. आणि नम्रता आल्यानंतर नम्रताने ना झटपट एकदम असं फटाफट सगळं भरून घेतलं, म्हणजे ती आली की जशी एनर्जी येते. नाहीतर मग मी आता सगळं झाल्यानंतर ना निवांत बसलेली, विचार केलेला की थोडा असा आराम करूया, बट मिळाला नाही आराम करायला, कारण नम्रताने, हो दर्शन म्हणते, नम्रताने प्लॅन फ्लॉप केला.
तू झोपणार होता. नम्रताने प्लॅन फ्लॉप.
कारण ना आता ती आल्याबरोबर तिने सगळं पटापट बॅगमध्ये पॅक केलं, कारण मी थोडंफार बाहेर काढून ठेवलेलं होतं. सो चलो आता गरमागरम कॉफी is ready, मस्त.
गरम नाही आहे.
आ
साखरेमुळे टाइमपास झाला.
चलो ठीक आहे, आमचं दर्शन कधी कधी थोडं कॉफीला थंडगारच देतो आम्हाला.
अय्या.
तू एक्स्ट्रा साखर.
स्वतःची चुकी, स्वतःची चुकी सांगणार नाही ना पण.
ॲक्च्युली मी साखर घातलेली दूध गरम करताना आणि दर्शनने पुन्हा आता कॉफी बनवताना रेग्युलर कसं घालतात ना घातली.
एक्स्ट्रा. कारण की तू सांगितलं नाही ना.
मी त्याला सांगायलाच विसरले की अरे दर्शन, मी त्यात आधीच साखर घातलेला आहे.
पण तू सांगितलं की अरे मी तुला आधीच
I thought that की मी तुला बोललेली आहे आधी.
ओ दर्शन.
मला असं वाटलं की मी तुला बोललेली आहे बाळा.
तू आरोप टाकलास ना पण.
आरो बाप रे, बघा आता क्लेम.
तू क्लेम केलं की मी सांगितलंय तुला.
अजून किती भारी भारी शब्द वापरणार आहे दर्शन. आणि आज नम्रताना फुल दर्शनच्या साईडने एकदम आहे, म्हणजे मम्मीला असं त्यांनी असं साईडला केलेलं आहे आणि दोघे मिळून मम्मी तूच केलेलं आहेस, तूच बोलली नाहीस, असे माझ्यावर आरोप चाललेले आहेत. सो चला कॉफी घेते आणि पटापट आम्ही आता निघतो. चला फायनली खूप वेळ घालवल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत आणि आता आपण कल्याणमध्ये भेटूया.
आणि
तर ब्लॉग सगळे पहा, कंटिन्यू करा. चल.
एवढं लागते चक्कर नवीन कपडे नाही घातले का?